न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Nevasa तालुक्यातील ज्ञानमाऊली इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगाव येथे नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शाळेत ख्रिसमस नाताळाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नाताळ सणासाठी उपस्थित पाहुणे म्हणून फादर सतीश कदम, प्रमुख धर्मगुरू ख्रिस्तराजा चर्च घोडेगाव, फादर झेवियर आणि डिकन प्रमोद मकासरे हे होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते आणि principal sister Quinita D'Souza, secretary sister Nilmani, sister Rafila आणि सिस्टर लीना यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये ख्रिसमस कॅरल, डान्स, ख्रिस्त जन्मावर नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केली. या निमित्ताने शाळेत विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मुक्त व्यासपीठ देण्यात आले.
एक मिनिट झालं का? एक मिनिट.
फादर झेवियर यांनी ख्रिसमसचा संदेश यावेळी दिला. ते बोलताना म्हणाले की 2000 वर्षांपूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आपल्या तारणासाठी देव असून मानवरूप धारण करून आपल्याप्रमाणे जन्म घेतला आणि आपल्यामध्ये राहिला. संपूर्ण जगाला त्याने प्रेम, दया, शांती, क्षमा हा संदेश दिला. त्यानंतर फादर सतीश यांनी बोलताना सांगितलं की आपण कोणत्याही जाती धर्माचे असो, परंतु आपण आपल्या ज्या त्या धर्मानुसार जीवनात प्रार्थनेला प्रथम स्थान दिले पाहिजे. मुलांच्या मनोरंजनासाठी सांताक्लॉज म्हणून अलाट सर आयुष लोंढे यांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट देत त्यांच्याबरोबर डान्सही केला. त्यानंतर सिस्टर क्विनिटा यांनी सर्वांना नाताळ सणाच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. शिक्षकांनी परस्परांना ख्रिसमस नाताळ सणाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आणि एकमेकांना भेटवस्तू देखील दिल्या. नाताळ सणानिमित्त गवणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट आणि ख्रिसमसचा केक वाटण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रावणी सोनवणे आणि आदिती चव्हाण यांनी केले, तर छायाचित्रण Amol Londhe sir, Peter Bargal sir यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, घोडेगाव.